Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS dot com. झिपऱ्या रोहित पवारांना पाहताच अजित पवारांची मजेदार कमेंट. विधान भवनात काका पुतण्यामध्ये काय घडलं? आजपासून विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालंय. राज्यात नवं सरकार आल्यानंतरचं हे दुसरं अधिवेशन असलं तरीही राज्याला अद्यापही विरोधी पक्षनेता मिळालेला नाही. त्यामुळं पहिल्याच दिवशी विरोधी पक्षनेत्याच्या मुद्द्यावरून विधानसभेच्या बाहेर चर्चा रंगलेली पाहायला मिळाली. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून माध्यमांपासून लांब राहिलेले अनेक नेतेही माध्यमांशी आज संवाद साधत होते. पहिल्या दिवशी फारसा गदारोळ झालेला नसला तरीही अनेक छोट्या मोठ्या घडामोडींमुळे आजचा दिवस चर्चेत राहिला. तसंच रोहित पवार माध्यमांना प्रतिक्रिया देत असताना मागून अजित पवारांनी मिश्किल टिप्पणी केली. ही मिश्किल टिप्पणीही अनेकांच्या कॅमेऱ्यात कैद झाली आहे. रोहित पवार आज अर्थसंकल्पीय अधिवेशनासाठी विधानसभेत दाखल झाले होते. त्यामुळे मराठी वृत्तवाहिन्या व इतर चॅनल्सनी देखील त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. त्यांच्याशी संवाद साधत असताना मागून राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार येत होते. त्यांनी रोहित पवारांना पाहताच झिपऱ्या बऱ्याच वाढल्या तुझ्या अशी मिश्किल टिप्पणी केली. या टिप्पणीवर रोहित पवारांनीही त्यांच्याकडे मागे वळून हसत पाहिलं आणि काका पुतण्याच्या नात्यातील गमतीशीर पैलू आज या निमित्ताने विधान भवनात पाहायला मिळाला. धन्यवाद.